जुन्नर तालुक्याचे विद्यमान आमदार अतुल बेनके यांनी आज विधानसभेत छत्रपती शिवाजी महाराजांचा वारंवार अपमान करणाऱ्यांना चांगलेच सुनावले. भाजप व शिंदे सरकारमधील काही मंत्री व नेते व राज्यपाल यांच्यासह अनेकांनी छत्रपती शिवाजी महाराज यांचा अपमान होईल असे वक्तव्य केले आहे. या गोष्टीचा सरकारने साधा निषेधही न केल्यामुळे सरकारने छत्रपती शिवाजी महाराजांची व जनतेची जाहीर माफी मागावी किंवा त्याबाबतचा निषेध नोंदवावा, अन्यथा येत्या शिवजयंतीच्या दिवशी शिवभक्तांच्या रोषाला सरकारला सामोरे जावे लागेल असा इशारा दिला आहे. नेमके आमदार अतुल बेनके विधानसभेतील आपल्या भाषणात काय म्हणाले याविषयी पाहूयात.
की महापुरुषांची आणि युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांची बदनामी कशा पद्धतीने झाली हे सभागृहामध्ये चर्चा झालेली आहे. ठीक आहे, सगळ्यांचं मत आहे, आपले राजे आहेत, राजांच्या प्रती असं कुणी टिंगल टवाळीमध्ये सुद्धा बोलू नये, अनावधानाने पण बोलू नये, त्यांची गरिमा, त्यांचा दर्जा हा राखला गेला पाहिजे. माझ्या तालुक्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं जन्मस्थान आहे शिवनेरी किल्ला. एकोणीस तारखेला शिवजयंती आहे. शिवजयंतीला राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, मंत्रिमंडळासह तिथं अभिषेक करण्यासाठी आणि तो शासकीय कार्यक्रम असतो. पण झालंय असं, यंदाच्या सरकार आणि मुख्यमंत्र्यांनी ज्यांनी ज्यांनी राजाची बदनामी केली त्यांच्या विरुद्ध काही ठोस शब्द उच्चारलेले नाही, निषेध सुद्धा व्यक्त केलेला नाही. शिवभक्तांमध्ये प्रचंड नाराजी आहेत आणि त्या शिवजयंतीच्या कार्यक्रमाला मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना शिवभक्तांच्या रोषाला सामोरे जावं लागणार आहे. राजाची जयंती आहे, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री तिथं आले पाहिजे, ही पण माझी भावना आहे. शिवभक्तांच्या रोषाला तिथं सामोरे जावं आणि शिवभक्त शिवजयंतीचा कार्यक्रम त्याला गालबोट लागावं अशी आमची इच्छा नाहीये. पण ह्या अंतिम आठवड्याच्या प्रस्तावाच्या माध्यमातून माझी सरकारला, मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना विनंती आहे की उद्याच्या रिप्लायमध्ये ज्यांनी राजांची बदनामी केली, टिंगल केली आहे, त्याचा निषेध त्यांनी नोंदवला पाहिजे. तरच यंदाच्या शिवजयंतीला शिवनेरी किल्ल्यावर त्यांना पाय ठेवण्याचा अधिकार आहे. हे एक शिवभक्त म्हणून मी इथं आज इथं सांगतोय, म्हणून याचं गांभीर्य लक्षात घ्या आणि त्या पद्धतीने सरकारने आणि त्यांच्या प्रमुखांनी जे काही इथं उपस्थित आहेत ते त्यांच्यापर्यंत पोहोचावं, एवढंच मी या निमित्ताने सांगू इच्छितो आणि थांबतो.
सन्माननीय टिंगरे साहेब.
जय शिवराय.